आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण बनवतोय वाटाणा बटाट्याची छान अशी भाजी, ती देखील ऑफिस डब्यासाठी. घरी देखील जेवणामध्ये तुम्ही ही भाजी बनवू शकता. भातासोबत, चपातीसोबत ही भाजी तुम्ही खाऊ शकता. तर चला वेळ न घालवता आपण आजची भाजी सुरू करूयात. चला गॅसवरती एक कढई ठेवूयात. काही पूर्वतयारी आपण अगोदरच करून ठेवायची. वाटाणे सोलून बटाटे, दोन बटाटे आपण घेणार आहोत. तर इथे कढई गरम झाली, दोन चमचे तेल घातलं, हिंग घालायचा दोन चिमूटभर, त्याच्यानंतर मोहरी घालायची एक छोटा अर्धा चमचा, जिरं घातलं मोहरी फुलल्यानंतर. आणि आपण इथे फक्त आलं किसून घातलेलं आहे एक छोटा चमचा. कांदा लसूण आज आपण भाजीमध्ये वापरणार नाही. कढीपत्त्याची पाने घालायची आणि मंद आचेवरती थोडंसं परतून घ्यायचं. त्याच्यानंतर आपण इथे लाल मिरची पावडर घालतोय, एक तिखट मिरची पावडर थोडीशी मी घातली आणि काश्मीरी लाल तिखट, या दोन्ही लाल तिखट आपले घरीच बनवलेले आहेत. आता मिरची पावडर घातल्यानंतर ते जळू नये म्हणून मी इथे थोडंसं टोमॅटोच्या फोडी घातलेल्या आहेत. आपली धना पावडर टाकायची राहिली आहे, ती देखील टाकून घेऊयात. पावडर मसाले घातले आणि टोमॅटो असेल किंवा कांदा असेल तर ते जळत नाहीत, नाही तर मग थोडंसं पाणी घालायचं. तर आता आपण पावडर मसाल्यांमध्ये लाल तिखट, जे की काश्मीरी लाल तिखट आणि जे साधं लाल तिखट आहे ते घातलं, हळद पावडर घातली, धना पावडर घातली. त्याच्यानंतर आपण इथे टोमॅटो प्युरी घातलेली आहे. टोमॅटो चांगले शिजले जावेत म्हणून आपण लगेचच मीठ घातलं. मीठ घालताना पूर्णच भाजीचा विचार करून घातलेला आहे. थोडेसे तीळ घालायचे, सफेद तीळ, आणि थोडीशी कोथिंबीर, कसुरी मेथी घातलेली आहे. मिक्स करायचं, झाकण ठेवून द्यायचं. जर फोडणी थोडी कोरडी वाटत असेल तर एक दोन चमचे पाणी घालायचं, झाकण ठेवायचं. आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत हे वाटण आपलं परतून घ्यायचं आहे. ज्याच्यामध्ये टोमॅटो आहे, कच्चेच टोमॅटोची प्युरी आपण घातलेली आहे. चांगलं तेल सुटलं की आपण येथे एक कच्च्या बटाट्याची मोठी फोड किसून घालतोय, ते याच्यासाठी की भाजी आपली छान अशी दाटसर व्हावी. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये उरलेल्या बटाट्याच्या फोडी आणि वाटाणे घालून घेऊयात. दोन मध्यम आकाराचे बटाटे आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. मसाल्यामध्ये वाटाणा बटाटा चांगला मिक्स करून घ्यायचा आणि याच्यामध्ये आपण अर्ध ग्लास पाणी घातलेलं आहे. आता या भाजीला आपल्याला उकळी आणायची आहे. मोठ्या गॅसवरती तुम्ही आणू शकता किंवा मग मंद आचेवर ठेवलं तर अर्धवट झाकण ठेवून छान अशी उकळी आणायची. एकदा उकळी आली की मंद आचेवरती आपल्याला ही भाजी शिजून द्यायची आहे. मध्ये मध्ये चेक करायचं, कारण आपण जो कच्चा बटाटा घातलेला आहे तो या स्टीलच्या तळाला लागू शकतो, म्हणून भाजी मिक्स करताना ती तळापासून मिक्स करायची, खाली भाजी लागायला नको, कारण बटाट्याच्या फोडी आहेत, वाटाणा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडासा रस्सा दिसतोय, तुम्हाला वाटेल की भाजी खाली लागणार नाही, पण जो बटाटा आपण किसून थोडासा घातलेला आहे आपली भाजी दाटसर होण्यासाठी, त्याच्यामुळे तो कढईला लागू शकतो. तर मध्ये एक दोन मिनिटांनी चेक करायचं आणि पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवरती भाजी छान अशी शिजून घ्यायची. झटपट भाजी होते. हिवाळ्याचे दिवस आहेत, वाटाणे भरपूर भेटतात, बटाटा तर आपल्या घरामध्ये असतोच, तर भाजीला काही नसेल तर अशी ही वाटाणा बटाट्याची भाजी तुम्ही करू शकता. पटकन होते आणि कमी मसाले लागतात. बटाटा तर बऱ्याच जणांना आवडतोच. तर हा बटाटा शिजलाय की नाही मध्ये चेक करायचं. तर बटाटा चांगला मऊसूत शिजला म्हणजे आपली भाजी शिजलेली आहे. वाटाणा शिजायला काही वेळ लागत नाही. नसेल शिजला तर पुन्हा झाकण ठेवून थोडा वेळ शिजू द्यायचा मंद आचेवरती. तर आता इथे बटाटा चांगला शिजलेला आहे, तरी पण अजून थोडा सॉफ्ट शिजण्यासाठी मी अजून एक दोन मिनिट त्याला मंद आचेवरती शिजू देते. तर चला, भाजी आपली तयार आहे. बटाटा चांगला शिजलेला आहे. गॅस बंद करून मी थोडीशी गरम मसाला पावडर स्प्रिंकल केली आणि कापलेली कोथिंबीर घालायची आहे. भाजी आपली तयार झालेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर देखील भाजी मिक्स करून घ्यायची, कारण ही हिरवीगार कोथिंबीर नंतर काळी पडते, त्याच्यासाठी ती मिक्स करून घ्यायची. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. ऑफिस डब्यासाठी आज आपण बनवली वाटाणा बटाट्याची साधी सिंपल अशी भाजी. तर चला डब्यामध्ये आपण भरून घेऊयात. लगेच झाकण लावणार नाही, कारण भाजी खूप गरमागरम आहे. थंड झाल्यानंतर झाकण लावूयात, तोपर्यंत आपण डब्यामध्ये ती भरून घेऊयात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you तुम्हा सर्वांचं. पुन्हा भेटूयात आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, व्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. Thank you very much.